नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे पटेलमध्ये बदलापूरला किराणा बाजार भरायला. मागच्या वेळी आरकेमध्ये घेतला होता, आता पटेलमध्ये घेतले. बघा पटेलमध्ये कसं जातं. बघा हे पटेल आर मार्ट, हा शॉप पटेल आर मार्ट केलं 59वाला आणि हा एक पास केला 59वाला. हे दोन तांदूळ घ्यायचे 5-5 किलो. बघा ते पहिले 5, त्याच्या मागचे 5, 5-5 किलो घ्यायचे. हे घेऊ का 38वाले? हे 5 किलो करा. आणि गहू झालं की घेतले ते झाले. इथं काय अजून बस ना? सावधान आहे का? आता हे आलंय मग ते आतमधून घेऊया. चल कुठे गेली सगळं? कोलगेट आपले शॅम्पू, इकडे बिलचं बनवायचं अकाउंट काउंटर, सगळं कोलगेट, हँडवॉश, साबण आंघोळीचे वगैरे, तेलाच्या बाटल्या घेतला, साबण घेतला. आता पुढे काय घ्यायचं? चला कुठे गेली?
इथे
इकडे काय आहे? पावडर आहे आपल्याकडे,
एवढं मोठं घेतलं.
पावडर, शॅम्पू, पावडर, हे सगळे मसाले, मसाले पाहायला सगळ्यांचे पॅकेट छोटे,
चांगले मी वापरते. हा नक्की. हा दोन घेतले बास्केट.
हिंग, मिरची पावडर, मसाले, टूथब्रश, पापड, डाळी, मूग डाळ, चणा डाळ, परत सगळे छोटे छोटे पॅकेट, पाव किलोचे, अर्धा किलोचे, सगळे हे कडधान्याचे पॅकेट आहेत.
हा दोन बास्केट.
चण्याचे पीठ, बेसन पीठ वगैरे सगळे इथं. डाळी, वाटाणे, शेंगदाणे, साबुदाणा, मीठ, सगळं असं सगळ्यांचं काउंटर अलग अलग आहे. जसं पाहिजे तसं घ्या. 1 किलो, अर्धा किलो, पाव किलो, ते कंचं कंचं पॅकेट घ्यायचं ते घ्या.
पापा what is this लोणचं?
लोणचं कोणतं घ्यायचं आपल्याला? तिला विचार लोणचं आहे का आपल्याला? मिरचीचं घ्यायचं आहे,
बाबा
मिरचीचं घ्यायचं
घेऊ घे.
आपलं. हे फ्रुटी नाही रे, हा फ्रुटीच घेतली ना.
फ्रुटी, फ्रुटीच बंद झाली.
हो.
स्प्राईट.
ते कुठे?
काय
केलं
माझा घेतला होता?
नाही, माझ्या काय होतं ना.
काय होतं दुसरं?
शामोच.
अरे इथे हे दाखव, इथं गुड नाईट घ्यायची का? गुड नाईटचं आपल्याला
हा घ्या.
मॅक्सो आणि गोल्ड फ्लॅश आणि ओडोमॉस बेस्ट मस्त मस्त असतं ना थंड. त्याच्यात फ्रूट म्हणजे बदाम पिस्ताचे एकदम मस्त राहतात, खायला मजा येते. शेंगदाणे घेतले, साबुदाणे घेतले, मैदा घेतला आणि काय घेतलं काय माहिती. आता अजून काय बघतात काय माहिती.
हो, ते महागच असतं.
मनुका 149. हे तर काजू बदाम मागच राहणार ना, ते काय दिले की.
379ला सर बदाम. ऑफर लागली.
किशमिश म्हणून स्वस्त. ते दोन पॅकेट आहेत ना घरी याचे.
बासुंदी पण छान आहे सर, बासुंदी घेऊन बघा.
बासुंदी किती का करता? <laughs> कधी नेली? मला तर नाही सांगितलं. श्रीखंड, श्रीखंड आता नाही घेऊ आपण जास्त. काजू काय घ्यायचे? सर्व ॲपलचा ज्यूस पाहिजे त्याला, हे म्हणतात
ऍपलचा ज्यूस कुठे?
ORS का?
हां ORS, ORS. हे एक
हा, रिअल मध्ये.
रिअल फ्रूट हे मोठं पॅकेट आहे, एकदा खोललं का त्याला लगेच संपवायला लागतं. हे म्हणजे तू ORS आहे ना, हे आजारी माणसं असतात ना त्याच्यासाठी ताकद येते.
आजारी नाही.
हा मग ताकद येण्यासाठी असतं.
मग एकच घे. हे असं पाहिजे मोठं, बरोबर नाही आहे मग.
मोठं नाही येत त्याच्या, याच्यात छोटंच येतं हे असं. एकदा पिलं का संपलं.
नको, वरती असेल ना मोठं. इकडे वर बघा.
खालच्या फ्लोअरचं झालं, आता वरच्या फ्लोअरवर जायचं. हे साबण वगैरे, कपडे धुवायचे साबण, कपड्यांची पावडर, लिक्विड, मशीन, वॉशिंग मशीनचे लिक्विड, हे फिनाईल, मीठ सगळं इथे. कम्फर्ट.
कोणती घ्यायची घे, सर्फ एक्सेलच घे. इझी वॉश, क्विक वॉश. हे छोटा पॅकेट खाली आहे.
येताना घेऊ चला.
चालेल, वरती जायचं आहे आता. चालू वरती फर्स्ट फ्लोअरला. बॅगी ही छोटी बाल्टी पाहिजे आपल्याला, वरती भेटेल ना. रेनकोट, झाडू सगळं भेटतंय. आता वरती यायचं आणि खायचं प्यायचं सामान, बिस्किट ट्री, सगळे बिस्किट, ग्लास, अंडरवेअर, बनियान, चप्पल, टॉवेल, रुमाल आणि हे सगळं टोटली बिस्किटांचं. सगळ्या ब्रँडचे अलग अलग काउंटर आहे. पायपुसणी, इकडे भांडी, पोरांच्या शाळेचे सामान, सगळं एकदम व्यवस्थित टिकटॉकमध्ये आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं काउंटरवरती घे. तुम्ही काय घेते? पाय पुसायला पाय पुसणी, डार्क कलरची घे जरा. हां बरोबर आहे. चप्पल, देवाच्या पूजेचं सामान, अगरबत्ती, धूप, पंती वगैरे काय लागत असेल ते, तिळाचं तेल, कापूस, कापूर सगळं इथे भेटतं. तर चाललोय आतमध्ये. अरे हा, मला हिटर घ्यायचं, मला हिटर जाणार आहे, हिटर घ्यायचं आहे. हिटर घेताना बघू कोणतं घेते. त्या दिवशी चुकून माझ्याकडून बटन चालवलं, पाण्यातच नाही टाकतच झाला. कोणतं तरी घ्यायचं आहे. हा एक आहे, हा एक आहे, एक बघू कोणता घेतो तुम्हाला दाखवतो. शाळेतल्या पोरांची बॅगी, जवळ काय गाड्याच पाहिजेत. गाड्या बघतायत, काय बघतोय गण, डॉल्स, लहान पोरांची खेळणी, शाळेचे सामान, कवर्स वगैरे लावायचे पुस्तकांना, चटई, बॅग, स्कूल बॅग.
गौरांगला कोणती पाहिजे घ्यायची? छोटी घे जरा, बारकी, जास्त मोठी नको घेऊ.
बघ.
त्यांना एक बॅग आवडली शाळेसाठी, त्यांनी घेतली. किती आहे? 499 आहे. प्राईस लिहिला, 399ला पडेल. चला घ्या. सुरी, हे सगळं सामान आहे बघा. सगळ्यावरती थोडाफार तरी डिस्काउंट आहे. खुर्च्या, एक टप, बालट्या, कचऱ्याचे डब्बे, काय पाहिजे ते सगळं इथं आहे. भांडी, हे याला पाण्याची बाटली,
तिथं आहे बघा.
पेन्स, फेविक्विक, फेविकॉल, कंपास, वह्या सगळं आहे. शालेय पुस्तकं, भांडी, वह्या,
1200 नाही दादा.
नोटबुक्स, शालेय उपयोगी वस्तू सगळ्या इथं आहेत.
भरपूर केले.
इकडे आहे भांडी,
भरपूर केले. चांगलं आहे, क्वालिटी पण
किचनवरलं सगळं सामान इथे.
जाड पण आहे.
काय घ्यायचं तुला? याला गौरांगला पाण्याची बाटली घ्यायची शाळेसाठी. स्टीलचीच घे ना बाळा, जास्त मोठी नाही पाहिजे. हे शाळे टिफिन बॉक्स, टिफिनचे डब्बे, इकडे कप, इकडे प्लास्टिकवाले कप आणि प्लास्टिकच्या बाटल्या. प्लास्टिकची घ्यायची का स्टीलची घ्यायची?
हे सगळ्याला
जाण्यासाठी तुला शाळेला टिफिन घ्यायचा आहे?
ही बाटली घेतली आहे.
टिफिन पाहिजे का?
हा
टिफिन बाटली झाली पाण्याची, छोटा घे ना जरा.
का हा
हे चपाती बसून घ्यायचं टिफिन.
हा घेतो का?
तुमचा
याचं हे झाकण नाही बरोबर. हां, त्याला लॉक टाईप आहे.
ठीक आहे ना.
हा कुठून काढला होता?
बस का?
कलर बघ, बरोबर ना? लालच चांगला आहे ना?
हो.
चालेल. हां, थांब ना, घेऊन दे ना. प्राईस आहे 529 रुपये. 529ला पडला. हां, बाहेर महाग आहे. अगरबत्ती, माचीस, कापूर, धूप, सगळं देवाचं सामान आहे. तिळाचं तेल देवाला आपण बत्तीला वापरतो ते, गुलाब पाणी, पूजेचं सगळं सामान येते. कापूरपासून, धूपासून, अगरबत्ती सगळं तुम्हाला भेटेल. सगळं अलग अलग आहे. एक माचीसचं बॉक्स घ्यायचं आहे. एक हे घेतो.
अगरबत्ती पण घ्यायची. फ्रूट, मिठाई, मिठाई, चक्की, कॅडबरी, शेंगदाणे, चणे भाजलेले, खाकरा, हलवा, पेढे, गुलाबजाम, रसगुल्ले, सोनपापडी, ते सगळं इथे. वेफर्स, छोट्या मुलांचे कपडे, बेबीज, चायपत्ती, हे सगळं चिप्स आणि हे सगळं चायपत्ती. हे सगळ्या ब्रँडचं अलग अलग काउंटर किती मस्त आहे आणि सगळं डिस्काउंटमध्ये आहे. चायपत्ती, रेड लेबल आहे, सोसायटी आहे, मस्त बाजारात भेटतो. बिस्किट
हे घेतले तुमच्यासाठी.
हे ना हिरवावालं पाहिजे.
ते संपले होते.
मग नको घेऊ, हिरवावालंच पाहिजे, नाही मग ते बिस्किटांचे प्राईस बघा आणि मग सांग. हे काय आहे समोरवरती विटा मॅरिड गुड्डेचं कितीला आहे? MRP 50, 43 रुपयाला आहे.
तुम्हाला
50 43ला आहे. विक्ट्री, पार्ले, क्रॅकजॅक, गुड्डे, एक घ्यायचं गुड्डे आपल्याला.
घेऊ.
गुड्डेचं फॅमिली पॅक आहे आणि हा मोठा आहे ना, Buy get one get one free.
हा.
हे काय टोस आहे, ते 105ला आहे ना, 135, 105ला कॅश म्हणजे ते टोस.
ते तोच आहे.
हे पार्ले पतंजलीचे घेतले.
हो, घेतलं दोन हे काय इथे.
विटा मारी गोल्ड 125ला. पत्ता दूध 20 800 ग्रॅममध्ये 99. मला तर लागतंय पार्ले. नाही मॅरी नाही. गुड्डेचं मेगा फॅमिली पॅक घे बघा आहे मेगा फॅमिली पॅक. हा एक घेतला, पतंजली घेतलं, पार्ले घेतलं, गुड डे 25% कॅश पीस. अजून काय घ्यायचं आहे? सगळ्यावरती डिस्काउंट आहे.
झाली आता इथली खरेदी झाली, आता खाली जायचं. चला मी एक घेतो,
हे झाडे
मग ते दे मला, जडवालं माझ्याकडे दे. चला खाली आता. आता तेल बिल बघायचं ना, तेल आहे का घ्यायचे? 2 पॅकेट कण घे. चला इथली पण खरेदी झाली, आता खाली जातो, तेल घेणार, बिल बनवायचं.
प्लास्टिकचा नाही
घेतला की आपण त्या दिवशी?
प्लास्टिकचा
हां गालाचाच घेतलाय ना, तो आहे ना अजून खोलला कुठे?
पुढे प्लास्टिकचा
घरी आहे ना झाडू. आता तो कोणता घेतलाय काय माहिती तू.
प्लास्टिक बोल
तर खाली आलो फर्स्ट फ्लोअरवरून, परत खाली आलो. हां एक बास्केट आहे ना आपल्या इथे, त्या साईडला आहे तिकडे. थांब हे घेऊन जा. बादाम पिस्ता घेऊ ना, मीठ मस्ती इलायची, आम्हाला बादाम पिस्ताच आवडतो. ठीक आहे बाळा. ठीक आहे. वाटाणे,
खजूर
घी 99 रुपये.
नाही.
किती वाला आहे? मागे हेच घेतलं होतं ना,
220.
220 रुपयाला आहे, ते 320 रुपयाला आहे.
आम्ही झालं ते नको आहे ना, जा लवकर घेऊन.
हे घेतलं होतं आपण. ओके
किती मग? 60.
सगळे फ्रूट इकडे काउंटर पण नाही. हा मी थांबतो ना. अंडी, कांदे, बटाटे, आणि तेल, तेल घ्यायचं. एक एक लिटरचे सगळे पॅकेट आहेत, 5 लिटरची कॅन पण आहे.
त्याच्यापाशी थांबते.
टाईड मॅगी घीचं.
घेतलं ना की इथं
अरे हा ते नको घेऊ, मग हेच घेऊ ना.
तेरे को आता है
तिला विचारता ती सांगते कुठं.
पेट्रोल किलो है.
हे घेऊया, ते काढून टाकू. एवढा बस झालं ना का मोठंवालं जरा? हे खालचं घेऊ का?
ऑफर में है मैम, अभी 169 MRP, अभी सिर्फ 99 में।
सेवया, पास्ता, शेजवानची चटणी, टमाटो सॉस, हे ज्याचं सगळं अलग काउंटर. इकडं फ्रूट ज्यूस, बदेना, बोनिटा हे सगळं इकडं. च्यवनप्राश, हे पास्ता बिस्ता बनवायचं, मॅगीचं, न्यूट्रेला. ते त्याने मागं कुठं खाल्लंय?
द्यायचे का?
खाल्लंच नाही त्याने, असंच पडलं होतं. तर बिल बनवायचं, सगळी खरेदी झालेली आहे. तर बिल बनवूया काउंटरवरती. हे आमची कॅरेट 1, 2, 3 कॅरेट झाली. हे ठेवून दे, हे नको आपल्याला, आपल्याला गोवर्धनच पाहिजे. सगळं पण घेतलं.
5 किलो गहू.
5 किलो तांदूळ दोन दोन आहेत, अलग अलग.
हो,
हां, 59वाला आणि हां
5 वाला 70 वाला आहे. 5 किलो 70 वाला, 5 किलो 60 वाला. तुम्हाला काजू बदाम पण होते ना ऑफर मध्ये,
ते आहेत ना पण मग
आहेत का?
घरी आहे ना,
याच्यामध्ये ठेवा ना, याच्यामध्ये ठेवा ना.
म्हणून नाही तर मग घेतला असता ना.
बदाम पण आहेत का?
हा, मागच घेतले सगळं. राशन फोन तर झाला.
हे कशाचं आहे?
ते तुम्ही गुळे टाका, गुळे. काय बोल,
हे संतूर कायला घेतला? संतूर नाही काय घरी? तिकडे खाली आहे बघा समोर.
बाळाचं सामान घ्या.
हां साबण.
मामा जरा.
ते ते हे घ्या, हे घ्या.
हिटर आलं ना बाळा?
काय
हिटर ठेव वरतीच तारीख.
बसायला पण नाही बसायला
हा माझे तर पाय किती दुखतात, कणकण आली आहे फार. चांगली ना तर कसला
नाही, त्याची ती मोठी.
28. हां, तो डिलीट करा, तो ॲड्रेस नाही आता.
बालकृष्ण नाही, मग कोणता आहे?
नाही नाही, सांगतो सगळं. Ekta co-op housing society, Ekta cooperative housing society,
PS. हा हा, पुढे
बरोबर. ए विंग
रूम नंबर.
204, हां, गणपती मंदिरच्या बाजूला, नियर गणपती मंदिर.
कोणत्या गणेश मंदिरच्या बाजूला.
गणपती, हां गणेश मंदिर बाजूला, नियर गणपती मंदिर.
कुठे आले?
हे आपला TV tower. झाली सगळी खरेदी, बिल पण बनलेलं आहे. झालं ना? काय झालं? काय घ्यायचं? चला हे घेतील आता, येतील ते. चला झाली सगळी खरेदी, चाललो आम्ही आता खरेदी करून बाहेर आलो आता.
राहिले.
हा पटेल सार हे बाहेर साईडला पटेल. त्यांच्याकडे फायदा काय आहे माहिती आहे का? आपण जे सामान घेतो ना, फ्री होम डिलिव्हरी आहे, घरी आणून देतात, त्यामुळे परवडतं.
आणि
छत्र्या मस्त खरेदीला एकदम भारी पटेल आले.
मोठी आहे की चांगली?
बदलापूर ईस्टला आहे, स्टेशनपासून 10-15 मिनटं, 10 मिनिटावर खरेदी झाली आमची. आता घरी चाललो पटेलमधून. हे मागं शॉप आहे पूर्ण Patel R mart. Free home delivery. आता उद्या सामान घरी येईल, त्याचं काय टेन्शन नाही. जायचं आहे पण पाऊस चालला आहे, पाऊस पडतोय बघा. पाऊस पडल्यामुळं आता थोडा वेळ थांबायला लागेल, चालत चालत घरी जायचं.